जुने विठ्ठल मंदिर ते काळी मशीद या रस्त्यावरून ड्रेनेजचं मैला मिश्रित पाणी वाहत असून ही समस्या तात्काळ दूर करावी, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करू, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेनं दिला.
जुने विठ्ठल मंदिर दक्षिण कसबा ते काळी मशीद पांजरापोळ चौक दरम्यान ड्रेनेज आणि मैला मिश्रित पाणी रस्त्यावरून वाहत असतं. यामुळं नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. दुर्गंधीमुळं आरोग्याला गंभीर धोका निर्माण होत असून आजार, रोगराई पसरण्याची शक्यता वाढली आहे. शिवाय या मार्गावरून जाणारी शालेय मुलं, नागरिक आणि वाहनधारकांना सतत अडचणींचा सामना करावा लागत आहे. सोलापूर स्मार्ट सिटीमध्ये हा रस्ता आणि ड्रेनेज लाईन येत असल्यानं हा रस्ता आणि ड्रेनेज लाईन कोणत्या ठेकेदारानं केला, त्या संबंधित ठेकेदाराकडून झालेला सर्व खर्च तातडीनं वसूल करावा. या रस्त्याचं आणि ड्रेनेज लाईनचं रिटेंडरिंग करून त्याचा भार सोलापुरातील सामान्य जनतेवर घालू नये. या परिस्थितीबाबत महापालिकेला वारंवार तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. ही बाब अत्यंत गंभीर असून जनतेच्या सहनशक्तीचा अंत होत आहे. जर तात्काळ ड्रेनेज दुरुस्ती करून मार्गावरील समस्या कायमस्वरूपी सोडवली नाही तर नागरिकांसह तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे सोलापूर शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी दिला. याबाबतचं निवेदन महापालिका झोन क्रमांक एकचे विभागीय झोन अधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी अजिंक्य टेंभुर्णीकर, अमर कुलकर्णी यांची उपस्थिती होती.